नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय एकोणीस. प्रल्हादाने पर्वतांच्या खाली दबलेला असताना भगवंताची जी स्तुती केली त्यातले पहिले काहीतरी चार पाच श्लोक मी आपल्याला वाचून दाखवले. पुढे ते स्तुतीमध्ये असं म्हटलेलं आहे की विष्णू, भगवान विष्णू हे सर्व विश्वामध्ये स्थित आहेत आणि पालन करणारे, स्थिती सांभाळणारे आणि रुद्ररूपाने संहार करणारे त्रिमूर्तीधारी असे आहेत. अच्युत, देव, यक्ष, असुर, सिद्ध, नाग, गंधर्व, किन्नर, पिशाच, राक्षस, मनुष्य, पशु, पक्षी, स्थावर, पिपीलिका म्हणजे मुंग्या वगैरे, सरीसृप, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू, शब्द, स्पर्श, रूप, रसगंध, मनबुद्धी, आत्मा, काल आणि गुण यांचं पारमार्थिक रूप जर पाहिलं तर ते भगवान विष्णू असं आहे. आपणच सगळी विद्या, विद्या सत्य असत्य, विष अमृत आणि वेदोक्त प्रवृत्त निवृत्त कर्म आहात. हे विष्णू, आपण सर्व कर्माचे भोगता, सामग्री, फळं सगळं आपणच आहात. तेव्हा माझ्यामध्ये, इतर सर्व प्राणीमात्रांमध्ये, सर्व लोकांमध्ये आपणच गुण आणि ऐश्वर्याच्या योगाने त्यामध्ये व्याप्त आहात. योगीगण आपलं ध्यान करतात, याज्ञिकगण आपलं यजन करतात, पितृगण, देवगण सुद्धा हव्य कव्याचे भोगता आपणच आहात. हे ईश, ब्रह्मांड आपलं स्थूल रूप आहे, सूक्ष्म रूप म्हणजे पृथ्वीमंडल आहे आणि त्यापेक्षा सूक्ष्म भिन्न भिन्न रूपधारी समस्त प्राणी आहेत. त्यांच्यामध्ये आपण अंतरात्मा रूपाने, सूक्ष्म रूपाने स्थित आहात. त्याहीपेक्षा सूक्ष्म असं जे काही आहे तेही आपण आहात. आपलं अचिंत्य असं परमात्मा स्वरूप अशा आपल्या पुरुषोत्तम रूपाला माझा नमस्कार असो. हे सर्वात्मन, आपणच सर्वांच्यामध्ये असणारी गुणक्षत्रया म्हणजे गुणश्रया म्हणजे गुणांचा आश्रय असलेली पराशक्ती आहे. हे सुरेश्वर, त्या नित्यस्वरूपिणी शक्तीला पण माझा नमस्कार असो. वाणी आणि बुद्धीच्या मनाच्या पलीकडे असं आपण आहात, विशेषणरहित आहात आणि ज्ञानाने परिच्छेद्य आणि स्वतंत्र अशी पराशक्ती जी आपली शक्ती आहे तिला मी वंदन करतो. भगवान वासुदेवाला नमस्कार असो. त्याच्यापेक्षा या जगामध्ये दुसरी कोणती वस्तू नाही, नाम नाही, रूप नाही. सत्ता मात्राने आपण सर्व ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांना नमस्कार करतो. ज्यांनी जे आपल्या परस्वरूपाला जाणत नाहीत असे देवतागण आपले अवतार शरीराचं अर्चन करतात त्यांना सुद्धा माझा नमस्कार आहे. सगळ्यामध्ये सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये शुभाशुभ कर्म पाहणारे आपल्याला नमस्कार असो.
ज्यांच्यापासून हे जग अभिन्न आहे, नंतर जगाचे जे अधिकरण आहेत, योगी यांचं जे ध्येय आहेत, अव्यय आहेत, ज्यांच्यामध्ये हे संपूर्ण विश्व ओतप्रोत भरलेलं आहे, असं अक्षर अव्यय आणि सर्वांचा आधारभूत असे हरी माझ्यावर नेहमी प्रसन्न व्हावेत. ज्यांच्यामध्ये सगळं स्थित आहे, ज्यांच्यापासून उत्पन्न झाले, सगळ्यांचा आधार आहे, नंतर अनंत सर्वगामी, नंतर माझ्याही रूपामध्ये आहेत, जगाच्या रूपामध्ये आहेत, सगळीकडे आहेत, ते सनातन आहेत, त्यांना माझा नमस्कार आहे. मीच अक्षय नित्य आत्माधार परमात्मा आहे. तसं या जगताचं आदी अंत स्थित ब्रह्मसंज्ञ पुरुषसुद्धा मीच आहे. या ठिकाणी एकोणीसावा अध्याय संपतो. विसाव्या अध्यायामध्ये भगवंताचा आविर्भाव आहे. श्री पराशर म्हणाले, हे मैत्रेया, भगवान विष्णूंना आपल्यापासून अभिन्न असं त्यांनी चिंतन केलं आणि पूर्ण तन्मयता प्राप्त झाले आणि त्यामुळे प्रल्हादच अच्युतरूप असं झाल्याचा अनुभव त्याला आला. स्वतःला विसरून गेला तो. विष्णू भगवंताशिवाय त्यांना काहीच दुसरं प्र प्रतीत होत नव्हतं. मनामध्ये एकच होतं की मी अव्यय अनंत परमात्मा आहे. त्यामुळे त्यांचं पाप सगळं क्षीण झालं, अंतःकरण ज्ञानस्वरूप झालं आणि त्याच्यामध्ये विष्णू भगवान स्वतः विराजमान झाले. हे मैत्रेया, अशा प्रकारे योगबलाने प्रल्हादजी असुर असूनसुद्धा विष्णुमय झाल्यानंतर ते नागपाश वगैरे सगळं ते निघून गेलं, सगळं तुटून गेलं. भ्रमणशील ग्रहगण आणि तरल तरंगांनी संपूर्ण असं महासागर क्षुब्ध झालं. ग्रहगण नाही, ग्राहगण म्हणजे मासे वगैरे जे असतात ना, मगर सुसर, त्याला ग्राहगण म्हणतात. पर्वत, वन वन उपवन, सगळी पृथ्वी त्याच्यामुळे हालायला लागली. मग सगळ्या पर्वत समूहाला त्यांनी दूर फेकून दिलं आणि पुन्हा आकाश वगैरे सगळं त्यांना दिसलं आणि पुन्हा त्यांच्या मनामध्ये भान आलं की अरे मी तर प्रल्हाद आहे. मग त्यांनी मन, वाणी, शरीर ह्याला संयमपूर्वक असं धैर्य धरून एकाग्रचित्ताने पुन्हा भगवंत अनादी पुरुषोत्तमाची स्तुती केली. स्थूल सूक्ष्म रूप अक्षराक्षर व्यक्ताव्यक्त कालातीत सकलेश्वर निरंजन देव गुणांचं गुणांना अनुरंजित करणारे गुणाधार निर्गुणात्मन गुणस्थित मूर्त अमूर्त महामूर्तिमान सूक्ष्ममूर्ती प्रकाशाप्रकाश स्वरूप विकराल सुंदर रूप विद्या अविद्यामय अच्युत सदसत कार्यकरण रूप असणारे जगाचे उद्भवस्थान पालक नित्यानित्य म्हणजे आकाश घटादी रूप प्रपंच असणारे, प्रपंचापासून पृथक राहणारे, ज्ञानांचा आश्रय असणारे, एक आणि अनेक अशी रूपं धारण करणारे आदिदेव वासुदेव, यांना नमस्कार असो. स्थूल सूक्ष्म रूपाने स्फुट प्रकाशमय आहेत, अधिष्ठान रूपाने सर्व भूत स्वरूप आहेत, संपूर्ण भूतांच्या पलीकडे आहेत आणि विश्वाचं कारण होऊन सुद्धा ज्यांच्यापासून हे समस्त विश्व निर्माण झाले त्या पुरुषोत्तम भगवंताला नमस्कार असो. असं प्रल्हादांनी भगवंताची पुन्हा स्तुती केली. मग पराशर म्हणाले, तन्मयतापूर्वक त्याची जी स्तुती झाली त्यांनी पितांबरधारी देवाधिदेव भगवान प्रकट झाले. ते हे मैत्रेया, एकदम त्यांना समोर बघून प्रल्हाद एकदम वाणी त्याची गदगद झाली, एकदम भावूक झाला तो आणि विष्णू भगवंताला पुन्हा पुन्हा तो नमस्कार करत राहिला. मग प्रल्हाद म्हणाले, हे शरणागत दुःख हरी श्री केशवदेव, आपण माझ्यावर प्रसन्न असा आणि आपल्या दर्शनाने आपण आपण मला पुन्हा पवित्र केले. मग भगवंत म्हणाले की मी तुझ्या अनन्य भक्तीने अतिशय प्रसन्न आहे. तुझी जी काही इच्छा आहे ती मागून घे, मी तुला वर देतो. प्रल्हाद म्हणाले, हे नाथ, सहस्र योन्यांच्यामध्ये सुद्धा ज्याच्या ज्याच्यामध्ये मी जाईन त्याच्या त्याच्यामध्ये आपली अक्षुण्ण भक्ती माझ्या मनामध्ये त्या त्या योनीमध्ये सुद्धा राहू दे. अविवेकी पुरुषांचं विषयामध्ये जशी अविचल प्रीती असते तसं मी तुमचं सतत स्मरण करो, कधीही आपलं स्मरण माझ्या हृदयापासून दूर जाऊ नये. भगवंत म्हणाले, हे प्रल्हाद, माझ्यामध्ये तुझी जी भक्ती आहे आणि ती पुढे सुद्धा तशीच राहील, पण याच्या अतिरिक्त आणखीन तुला काय वर पाहिजे तो तू मागून घे. मग प्रल्हाद म्हणाले, हे देवा, आपली स्तुतीमध्ये मी प्रवृत्त झाल्यामुळे माझ्या वडिलांच्या चित्तामध्ये माझ्याविषयी खूप द्वेष उत्पन्न झाला आहे, तेव्हा त्यांना जे पाप लागलं आहे त्यामुळे ते नष्ट होऊ दे. याशिवाय माझ्या शरीरावर जे शस्त्राघात झाले, मला अग्नीमध्ये टाकलं, सापांकडून त्यांनी चावा घ्यायला लावलं, भोजनात विष दिलं, बांधून समुद्रात टाकलं, दगडांनी बांधून दाबलं पर्वतांच्या खाली, हे सगळे दुर्व्यवहार माझ्या वडिलांनी माझ्याबरोबर केलेले आहेत. ते सगळे मी आपल्याबद्दल भक्ती ठेवणारा असल्यामुळे माझ्यामध्ये कोणाविषयी द्वेष नाही, पण त्यांना यामुळे जे पाप लागलं असेल ते पाप पटकन दूर होऊ दे. भगवंत म्हणाले, हे प्रल्हादा, माझ्या कृपेने तुझी इच्छा पुऱ्या होतील. मी तुला आणखीन एक वर देतो, तुझी जी इच्छा असेल ती माग. धन्यवाद.